मोहोळ तालुक्यातील भोयरे गावात खेळली गेली दगडांची होळी. दोन गटांनी एकमेकांना दगडगोटे भिरकावत साजरी केली होळी. मोहोळ तालुक्यातील भोयरे गावात शेकडो वर्षापासून दगडांची होळी खेळली जाते. गावातील नागरिकांचा एक गट गावातील मुख्य चौकात उभारतो, तर दुसरा गट जगदंबा देवी मंदिरावर उभारतो आणि दोन गटात एकमेकांकडून दगडगोट्यांचा वर्षाव केला जातो. धुलिवंदना दिवशी ही दगडांची होळी खेळली जाते. संध्याकाळी 5 वाजता होणाऱ्या या होळीसाठी गावातील तरुण सकाळपासून दगडगोटे गोळा करतात. काही तरुण दगडगोटे घेऊन मंदिरावर थांबतात, तर काही तरुण दगडगोटे घेऊन मंदिराखालील मुख्य चौकात थांबतात आणि 5 वाजता दगडगोट्यांची होळी सुरू होते. एकमेकांवर तुफान दगडफेक केली जाते. जास्त व्यक्तीला दगड लागले तर गावात पाऊसकाळ जास्त होतो. कुणाला दगड नाही लागला तर गावात दुष्काळ पडतो, अशी गावातील लोकांची धारणा आहे. राजा रामदेवराव यादव यांच्या काळात हेमाडपंथी पद्धतीचं जगदंबा देवीचं मंदिर गावात असल्यापासून ही होळी खेळली जात असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलंय.
नागनाथ पांडुरंग ढवण. मी मूळचा, माझं मामाचं गाव आहे. मी लहानपणापासून इथं जसं येतो तसं मी बघतो आहे. आता लहानपणी मला एवढं कळत नव्हतं, पण आमच्या घरच्यांबरोबर मी येत होतो आणि दगडं खेळण्याची परंपराही बघत होतो. धुलवडीच्या दिवशी परंपरेनुसार पहिल्या आजोबा पंजोबाच्या आणि किती पिढ्या असतील त्याच्या मागचं सांगता येत नाही, तेव्हापासून ही सुरुवात झालेली आहे. तसं मंदिराच्या बाबतीत सांगायचं झालं म्हणलं तर हे खूप यादवकालीन मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. ह्याच्यामध्ये शिखराचं जीर्णोद्धार वगैरे करायच्या टायमाला ज्यावेळेस मंदिराचं शिखराचं काम चालू केलं त्यावेळेस त्याच्या यादवकालीन भांडी वगैरे सापडली त्याच्यामध्ये आणि नंतर मग हे मंदिर पूर्ण झालं, म्हणजे शिखराचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि खूप दगडाची ही होळी मानली जाते, रक्तरंजित होळी मानली जाते.
दगडाचं होळी
ज्या वर्षी जास्त जणांना दगड लागला जातो, रक्त जास्त निघलं, त्या वर्षी चांगला पाऊस आहे असं मानलं जातं. आणि इथली परंपरा बी आहे तशी, ज्या वर्षी जास्त दगड लागतो त्या वर्षी खूप पाऊस पडतो इकडं आणि सुख समाधानानं सगळे लोक राहतात इथे.
आमचे धुलवडीला वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेला असा रीतिरिवाजानुसार हा दगडाचा खेळ या ठिकाणी खेळला जातो. सर्व तरुण बांधव आणि युवक वर्ग आणि वयस्कर लोकही या ठिकाणी या खेळामध्ये सहभाग घेतात आणि हा खेळ खेळल्यानंतर ज्याला जास्त लागेल आणि जास्त जणांना जर लागलं तर या ठिकाणी पाऊसकाळ भरपूर असेल अशी एक आख्यायिका पूर्वीपासून आमच्या वडिलांपासून या ठिकाणी सांगितली गेली आहे. आणि जर जखम झाली तर तो व्यक्ती या ठिकाणी दवाखान्यात न जाता या देवीच्या अंगारा या ठिकाणी घेतो आणि त्याची जी नियमावली आहे ती नियमावली पाळल्यानंतर कितीही मोठी जखम असेल तर या ठिकाणी ती बरी केली जाते. हे आम्ही स्वतः डोळ्याने या ठिकाणी बघितलेलं आहे.
तुझं नाव सांग.
माझं नाव तन्मय अरुण भोसले. ह्या गावात आज आम्ही दगड फेक बघायला आलो होतो. आज काही जणांना दगड लागला. ह्या गावात असं मानलं जातं की दगड ज्या ज्या जितक्या जणांना लागतो त्या तेवढे वर्ष पाऊस चांगला येतो. आणि जर एखाद्याला मुक्का मार लागला आणि जर रक्त आलं नाही तर काय नाही, पाऊस नाही पडत. आणि हे खूप पुरातन मंदिर आहे.